हॅलो मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, खूप साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. तर इथे मी कटोरी ब्लाऊजची फुल स्टिचिंग तुम्हाला दाखवणार आहे आणि यामध्ये अस्तर तुम्ही कसं टच करणार आहे मे फॅ मेन फॅब्रिकला आणि त्याचा फुल व्हिडिओ मी डिटेलमध्ये दि दाखवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर आपण स्टिचिंग स्टार्ट करूया. तर सुरुवातीला मी इथे बघा स्लीव्सला जो जॉईंट बसणार आहे तो इथे करून लावून घेत आहे. कापड मी काढून घेतलेला आहे. तर इथे जवळजवळ दीड इंचाचा जॉईंट मला द्यायचा आहे. तर हे बघा स्लीव्सच्या दोन्ही बाजूला मी जॉईंट दे देत आहे. पाव इंचावरती अशा पद्धतीने तुम्हाला स्टिच करून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती दापटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडला मी जॉईंट करून घेतलेला आहे. शक्यतो मेन फॅब्रिकला आपण दोन्ही साईडला जॉईंट द्यायचा. बिगनरसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो हा, तर लक्ष देऊन बघा. तर इथे बघा या दुसऱ्या स्लीव्सचं पण जॉईंट करून माझं झालेलं आहे. आता इथे सरळ बा जो आपला ब्लाऊजचा सरळ बाजू असते त्याच्यावरती आपल्याला अस्तरची स्लीव्स ठेवायची आहे आणि अर्धा इंचावरती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. आणि इथे आता आपल्याला दापटीप मारायची आहे. सगळा कापड जो खालच्या साईडचा स्टिच केलेला कापड आहे तो अस्तरच्या बाजूने घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला अस्तरवरती दापटीप मारून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने जर तुम्ही दापटीप दिली तर अस्तरवरती तर आपण स्लीव्स सरळ बाजूनी स्लीव्सच्या साईडनी आपला अस्तरचा कापड थोडा पण दिसणार नाही, स्लीव्स आपली एकदम फिनिशिंगमध्ये दिसते. त्यासाठी आता इथे बघा तुम्हाला वरती एक स्टिच मारायची असेल तर तुम्ही मारू शकता, तर मी ते स्टिच नाही मारत आहे. आणि बघा जो बाजूचा अस्तर राहिलेला आहे स्टिच करायचं मेन फॅब्रिक आणि अस्तर, ते मी अशा पद्धतीने एकदम कडेने स्टिच मारून घेत आहे. स्टिच नेहमी अस्तर ज्यावेळेस आपण मेन फॅब्रिकला स्टिच करतो त्यावेळेस स्टिच नेहमी एकदम कडेने घ्यायची, म्हणजे आपली स्लीव्ज बसल्यानंतर ब्लाऊजच्या म्हणजे दिसणार नाही. जर तुम्ही अर्धा इंचाची वरतीच वगैरे जर स्टिच करून घेतलात मेन फॅब्रिक आणि अस्तर जॉईंट करते वेळी तर ते काय करत होतं, ब्लाऊज ती स्लीव्ज बसवल्यानंतर ते ब्लाऊजला आपल्या स्लीव्ज दिस स्टिच दिसते, त्यासाठी एकदम कडेने स्टिच मारून घ्यायची आहे. तर इथे बघा दुसरी स्लीव्ज पण मी रेडी करून घेत आहे. पाहिजे तर इथे तुम्ही पिना पण मारून घेऊ शकता, म्हणजे कापड आपला अस ब्लाऊजचा कापड आणि अस्तर आपलं हालू नये म्हणून त्यासाठी पिना पण मारून घेतलं तरी ते स्टिचिंग व्यवस्थित येते. तर इथे बघा मी सोबत सोबतच आपला मेन फॅब्रिकचा जो कापड आहे एक्स्ट्राचा तो मी कट करून घेत आहे. तर हे बघा इथं आपल्या दोन्ही स्लीव्ज रेडी झालेल्या आहेत. तर हा बघा इथे आता आपला कटोरीचा बाजूचा भाग आहे तो उलट बाजूवरती घ्यायचा आणि उलट बाजूवरती आपण अस्तर ठेवायचा आहे. आणि एकदम इथे पण आता मी पिना लावून घेणार आहे, कारण हा सिल्कचा कापड आहे आणि खूप हा सरकत होता तो कापड, म्हणून मी अशा पद्धतीने पिना मारून घेत आहे. पिना मारून घेतलं तर ते कापड एकमेकापासून हलणार नाहीत. व्यवस्थित सेट करून घ्यायचं आणि मग पिना लावून घ्यायचे, म्हणजे फुगा वगैरे येत नाही. आणि इथे पण जर आपण आता स्टिच मारताना एकदम कडेने मारून घ्यायची.
तर हे बघा इथे आपलं एका बाजूला अस्तर टच करून झालेलं आहे. बिगनरसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर स्किप करू नका कुठे पण. आता मी इथे दोन्ही बाजूचे ब्लाऊजचा कापड जो आहे ना तो कट करून घेणार आहे. तर हे बघा आपला एक्स्ट्राचा कापड कट करून झालेला आहे आणि कटोरीच्या बाजूचा भाग रेडी झालेला आहे दोन्ही पण. तर आता इथे आपण कटोरीला अस्तर टच करून घेणार आहोत. तर इथे बघा कटोरी जो आपला ब्लाऊज आहे मेन ब्लाऊजचा फॅब्रिक आहे तो उलट बाजूने वरती घ्यायचा आणि वरती अस्तर ठेवायचा. आणि इथे बघा आता एक टीप आहे, नेहमी इथे अस्तर टच करताना जो आपण स्टिच मारतो ती ना गळ्याच्या बाजूने मारायची आणि जिकडे टर्न आहे तिकडच्या बाजूने सुरुवातीला आपण स्टिच मारून घेणार आहोत. बघा असा जो टर्न बाजू असते ती सुरुवातीला मारून घ्यायची, म्हणजे आपली कटोरी खेचत नाही किंवा फुगा येत नाही. त्यासाठी ज्या साईडला टर्न असतो तो कापड आधी स्टिच करून घ्यायचा आहे. आता इथे पण बघा मी टर्न बाजू जी आहे राऊंड आहे इकडे बघा थोडासा, तिथे मी आधी करून घेत आहे. आणि दुसऱ्या ज्या बाजू आहेत त्या तर आपल्या स्ट्रेटच आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे.
अशी अमोरासमोर क्रॉसपट्टी तुम्हाला ठेवायची आहे आणि जो ब्लाऊजचा कापड आहे ना आपला तो सरळ बाजूने ठेवून त्याच्यावरती अशी अमोरासमोर क्रॉसपट्टी ठेवायची, म्हणजे आपल्याला व्यवस्थित स्टिच करताना येणार आहे ती. आणि खालती पाव इंचावरती स्टिच मारून घ्यायचे आहेत. तर हे बघा, असं अमोरासमोर ठेवायची आणि स्टिच मारून घ्यायची आहेत. आणि जो एक्स्ट्राचा कापड आहे वरच्या साईडचा फक्त तोच मी कट करते, खालच्या साईडचा करत नाही. खालच्या साईडचा ठेवते तसाच आणि वरच्या साईडचा तेवढा एकदम आपली जी अस्तरची क्रॉसपट्टी आहे त्या मापानेच कट करून घेत आहे मेन फॅब्रिकची क्रॉसपट्टी. तर इथे आपण एका बाजूची कटोरी जॉईंट करून घेणार आहोत. आता कटोरी जोडताना वरच्या साईडनीच कटोरी कधी पण स्टिच करून घ्यायची. अर्धा इंचाहून थोडंसं कमी अंतरावरती अशा पद्धतीने स्टिच मारून घ्यायची आहे आणि दोन स्टिच मारायच्या. आता बघा, हे बघा किती मस्त शिवून झालेली आहे, कुठं ओढत वगैरे काही नाही, एकदम सरळ अशी. तर आता काय करायचं, कटोरी स्टिच झाल्यानंतर आपण इथे आपण टक्स मारून घेणार आहोत. आडवा दीड इंच आणि व उभा अडीच इंचावरती आपण टक्सचं मार्किंग करून घेऊन आपण टक्स शिवून घेणार आहोत. तर बघा इथे टक्सचा जो पॉईंट आहे मी कसा काढत आहे, शिलाई मार्जिन पकडून दोन्ही एकत्र पॉईंट एका जागी आणून मग मधला पॉईंट मी काढलेला आहे. तर हे बघा असा आडवा दीड इंचावरती मार्क करायचं.
आणि उभा अडीच इंचावरती मार्क करून टक्स स्टिच करायचा. डिटेल फुल व्हिडिओ फुल डिटेलमध्ये दिले दाखवलेला आहे कटोरी ब्लाऊजचा अस्तर टच आणि स्टिचिंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपला टक्स मारून झालेला आहे. तर काय करायचं, एक्स्ट्राचा जो कापड आहे अर्धा इंच ठेवायचा कापड आणि बाकीचा सगळा कट करून टाकायचा. म्हणजे आपण क्रॉसपट्टी बसवल्यानंतर आपली कटोरी खालच्या साईडने ओढणार नाही. बघा आपली एक साईडची कटोरी स्टिच करून झालेली आहे. आता क्रॉसपट्टी लावताना मी बघा अशा पद्धतीने लावते. सरळ बाजू सरळ वरती घ्यायची आणि म्हणजे अस्तरचा कापड वरती असावा असं मी ह्या बाजूला बसवताना बघा चेक केलेला आहे. आणि आता तिन्ही कापड एकत्र घ्यायचे आणि स्टिच करून घ्यायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही क्रॉसपट्टी लावलात तर आपली क्रॉसपट्टी इनविजिबल राहणार आहे, त्याची स्टिचिंग मधल्या जाई साईडने जाणार आहे, म्हणजे धागे वगैरे निघणार नाहीत. पाहिजे तर तुम्ही बाहेरच्या साईडने पण लावू शकता. अशा पद्धतीने पाव इंचावरती स्टिच करून घ्यायचं आहे. आता इथे बघा जो मधला आपला कापड आहे ब्लाऊजचा तो मी अशा पद्धतीने बाहेर काढून घेत आहे, म्हणजे फिनिशिंग आपली ब्लाऊजची छान दिसणार आहे अशा पद्धतीने स्टिच केलं तर. हे बघा आता आपण क्रॉसपट्टीला वरच्या बाजूनी दापटीप देणार आहोत आणि खालच्या बाजूनी पण दापटीप मारून घेणार आहोत. तर हे बघा आपला एका बाजूचा पार्ट क्रॉसपट्टी लावून रेडी झालेला आहे. हे बघ आपला एक पार्ट रेडी झालेला आहे. कटोरी मस्त अशी पफ झालेला आहे आपल्या कटोरीचा. तर आता हे बघ दुसऱ्या साईडची आपण कटोरी स्टिच करून घेऊयात. सेम जशी पहिली कटोरी स्टिच केली तशीच हे या पद या साईडची पण कटोरी स्टिच करून घ्यायची आहे. पाव इंचाहून थोडं जास्त आणि अर्धा इंचाहून थोडंसं कमी कापड असं स्टिच करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला प्रश्न कमेंटमध्ये विचारू शकता. तर हे बघा आपली कटोरी स्टिच करून झालेली आहे.
तर या साईडला पण सेम मी टक्स मारणार आहे. आडवा दीड इंच आणि उभा अडीच इंचावरती टक्सची उंची घेतलेली आहे आणि टक्स मारायचा आहे. तर हे बघा, आता स्टिच क्रॉसपट्टी स्टिच करते वेळी मेन फॅब्रिक म्हणजे कटोरीचा जो भाग आहे तो तो पण आपला अस्तरचाच वरती येणार आहे आणि क्रॉसपट्टीचा पण वरतीच येणार आहे. तर ही बघा, अशा पद्धतीने आपली दुसरी क्रॉसपट्टी पण लावून रेडी झालेली आहे. आता जो मेन कापड आपला मधला आहे कटोरीचा भाग तो बाहेरच्या साईडला काढून घ्यायचा आणि सरळ बाजूने अशी दापटीप मारून घ्यायची. तर हे बघा, आपला दुसरा बाजूचा पण पार्ट रेडी आहे क्रॉसपट्टी लावून. जर तुम्हाला कटोरी ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तो माझ्या चॅनलवरती अपलोडेड आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर हे बघा, आपले दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत. आता मी इथे पायपिंग लावून घेणार आहे गळ्याला आणि नंतर क्रॉस हुक लुकपट्टी लावून घेणार आहे. या या ब्लाऊजच्या बॅक साईडला पॅटर्न आहे, तर ते मी पॅटर्न नंतर करणार आहे, त्याच्यामुळं मी फक्त समोरच्या साईडलाच पायपिंग करून घेणार आहे. तर या बघा, मी पायपिंगसाठी एक इंचाच्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, क्रॉस पट पट्ट्या छोट्या छोट्या एक इंचाच्या.
गळ्याला पट्टी स्टिच करून झाल्यानंतर छोटे छोटे नॉच द्यायचे आहेत, म्हणजे आपला जी पायपिंग आहे त्याला पीळ पडणार नाही आणि उलटा पण पडणार नाही. त्यासाठी आपण नॉचेस छोटे छोटे मारून घेणार आहोत गळ्याच्या पट्टीला. तर हे बघा, आणि मग त्याला पलटून आपण त्याला पायपिंग करणार आहोत. तर हे बघा, इथे मी सोबत सोबतच दोन्ही गळ्यांची फ्रंट साईडच्या पायपिंग करून घेतलेली आहे. तर इथे आपली पायपिंग लावून झालेली आहे गळ्याला. आता मी लुकपट्टी लावून घेणार आहे गळ्याला ब्लाऊजला. तर हे बघा, उलट बाजूनी कापड ठेवून मी लुकपट्टी लावून घेत आहे आणि हुक्स मी मशीनवरतीच लावून घेणार आहे. जर तुम्हाला मशीनवरतीच हुक कसे लावायचे याचा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर पण माझ्या चॅनलवरती अपलोडेड आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही लुकपट्टी लावला तर फिनिशिंग त्याची खूपच छान दिसते, स्टिचिंग वगैरे बाहेरच्या साईडने काही दिसत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने मी वरतून आणि खालतून स्टिच मारून घेऊन एक्स्ट्राचा कापड कट करून घेतलेला आहे आणि मग ती लुकपट्टी आपण पलटणार आहोत सरळ बाजूनी. हे बघा, अशा पद्धतीने लुकपट्टी रेडी झालेली आहे.
आता मी हुक्स लावून घेणार आहे. तर इथं काय केलेले आहे, एक इंचाची डबल फोल्ड पट्टी मी घेतलेली आहे आणि पाव इंचावरती स्टिच करून घेतलेले आहे आणि जेवढे हुक्स लावायचे आहेत तेवढं मी खुणा करून घेत आहे. तर हे बघा, मशीनवरती हुक लावून झा माझे रेडी झालेले आहेत ब्लाऊजला लावून. अशा पद्धतीने आपले समोरचे दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत. ते बघा, हुक लुक लावून लुक पण मी मशीनवरतीच केलेले आहेत. तर आता हा बघा बॅक पार्ट रेडी करून झालेला आहे. मी लेसचं पॅटर्न होता आणि मागच्या साईडला बो लावायचा होता, तर मी इथे शोल्डरचे जॉईंट करून घेणार आहे. अर्धा अर्धा इंचावरती शोल्डर स्टिच करून घ्यायचा आहे. आता इथे बघा मी बाजूचा पार्ट कमी जास्त झाला का बघत आहे ते, तर त्या साईडनी तर काही झाला नाही, या साईडनी थोडासा वाटतोय किंचितसा, तर तो मी कट करून घेतलेला आहे. तर हे बघा इथे मी आता ज्यावेळेस स्लीव्स बसवायची असते शोल् शोल्डरच्या बाजूला त्याच वेळी एकदम मी फ्रंट साईडचा आर्महोल कट करून घेते. तर हे बघा मी आर्महोल करून नॉच मारून घेतलेला आहे. आता मी स्लीव्स बसवून घेणार आहे. तर हे बघा असं काउंट करून घ्यायचं, बघायचं की बरोबर होत आहे की नाही, नाहीतर कुठून बसवायची स्लीव्स आपल्याला समजतं. तर हे बघा अशा पद्धतीने स्लीव्स बसवून घ्यायची आहे.
जर तुम्हाला बॅक पॅटर्नचा पण व्हिडिओ पाहायचा असेल तर तो पण माझ्या चॅनलवरती अपलोडेड आहे, ते पण तुम्ही बघू शकता. तर हे बघा, आपली दुसरी पण स्लीव्स लावून झालेली आहे. तर इथे मी काय करते, एकदम कडेने एक स्टिच मारून घेते आणि मग उलट बाजू बाहेरच्या साईडने काढते आणि मग बघा पाव इंचावरती एक स्टिच मारून घेते. तर आपल्याला दोन्ही बाजूला अशाच पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केलात तर बाजूच्या साईडची बाहेरच्या साईडने तुमचे धागे नाही निघणार आहेत, म्हणून अशा पद्धतीने स्टिच करा, म्हणजे धागे बाहेर निघणार नाहीत. तर हे बघा, जर तुमच्याकडे ओव्हरलॉकची मशीन नसेल तर अशा पद्धतीने फिनिशिंग पण खूप सुंदर दिसते ब्लाऊजची. तर हे बघा, पाव इंचावरती पण एक मी स्टिच मारून दुसऱ्या साईडने झालेली आहे. तर आता फिटिंगचा मार्क टाकायचा आहे आपल्याला ब्लाऊजचा. तर हे बघा, छाती आहे चाळीस इंच, तर वीस इंचावरती एक्स्ट्रा दीड इंच होत आहे, तर पाऊण इंच तिकडे आणि पाऊण इंच तिकडे असं मी मार्क टाकून घेत आहे. आणि कमरेला पण एक एक इंच एक्सचं मार्क टाकलेला आहे मी दोन्ही बाजूला. कमरेला एक इंच, छातीकडं पाव इंच आणि बॉटम आहे सव्वा सहा इंचाचा. तर अशा पद्धतीने हे बघा, एकदम ज्या तीन आपण खुणा करून घेतलेल्या आहेत त्याच्यावरती एकदम सरळ लाईन मारून घ्यायची, म्हणजे आपली फिटिंग एकदम व्यवस्थित बसते आणि फिनिशिंग पण खूप सुंदर दिसते. त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग करून घ्या, म्हणजे आपली फिनिशिंगमध्ये फिटिंग दिसणार आहे. तर हे बघा, कमरेकडून छातीकडच्या भागाकडे सरळ आणि हाताकडे अशा पद्धतीने सरळ स्टिच मारून घ्यायची आहे. तर हे बघा, माझी फिटिंग एकदम सरळ रेषेमध्ये आलेली आहे. तर हा बघा आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. जर व्हिडिओला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर भेटूयात मग नवीन व्हिडिओमध्ये.